परतीच्या व्हिडिओमध्ये मी म्हणले होते तुम्हाला की मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगन नक्कीच तुम्हाला काय झालं. एक बात मी तुमच्यापासून लपून ठेवली आम्ही. तर हो, त्याच्यासाठी तर मी सगळ्यात पहिले तुम्हाला सॉरी म्हणते बरं का सगळ्यांना, की मी एवढी मोठी बात तुमच्यापासून लपवून ठेवलेली आहे आणि मग चुकी झाली, आमची दोघांची पण चुकी झाली की मी तुमच्यापासून ही बात लपवून ठेवलेली आहे. तुम्ही म्हणता संगीता तुम्ही आम्हाला यूट्यूब फॅमिली म्हणतात आहे आणि लपवून ठेवली, तर काही कारण असे होते की ती म्हणजे लपवावं लागली ती बात. आणि कारण की जग असं, लोक एवढे जळतात ना भावना बहिणी, तुम्हाला पण माहिती आहे, एवढे जळके लोक असतात ना लई, काही पण कटकारस्थान करतात आणि जर कोणाचं चांगलं चाललं असलं तर त्यांना देखवत नाही, तिथं काही ना काहीतरी ते कटकारस्थान करून सैन हे करते, हे तर तुम्हाला माहिती आहे. आणि आपलेच लोक असे असतात की काही की त्याला साथ पण देतात आपलेच असे काही लोक. आणि दुसऱ्या भरोसा भरोसा ठेवून सही ना त्या व्यक्तीचं मन तोडतात की समजा ते माणूस समोरचा व्यक्ती समजा जवळचा व्यक्ती त्यांना एवढं जीव लावतोय किंवा काय, तर अशी काही गोष्ट तर तुम्ही म्हणता संगीता पहिले तर सांगा तुम्ही आम्हाला का सांगितलं नाही, तर सांगायची भावना बहिण खरंच सॉरी. आणि तुम्ही मला एवढं डिप्रेशनमधून काढलेलं, तुम्ही मला एवढा सपोर्ट केला, जे काय आहे ते फक्त आणि फक्त तुमच्यामुळं आहे. मी नेहमी म्हणते हे तुमच्यामुळं आहे फक्त आणि फक्त. मी डिप्रेशनमधून निघले, आत्ता इथपर्यंत आले, नाही तर आता तर मी नसते पण ह्या जगामध्ये, खरंच सांगायला. मी तुम्हाला पहिलं पण सांगितलेले, 2-3 वेळेस मी आत्महत्या करण्याची कोशिश केलेली. जीवनामध्ये प्रत्येक वेळेस ना काही ना काही काही ना काही काही ना काही येतच राहते आणि त्याचा सामना आम्ही करतच राहतो बरं का. पण का काय माहिती आहे आमच्याच मागं काय आहे, काय माहिती आहे, काय दरिंद्री का काय आहे, काय माहिती आहे की बा आम्हालाच म्हणजे आमच्याच मागं हे असं आम्ही किती का पण दुसऱ्याला हे करायचा प्रयत्न करतो, समजून घेण्याचा प्रयत्न करतो, पण समोरचा व्यक्ती नाही हे होत, कोणी का होईना. आम्ही म्हणजे मस्त त्याच्यासाठी करण्याचा प्रयत्न करतो सगळं काही, जे काय होईना आमच्या ज्याने होईन ते, पण तो व्यक्ती आम्हाला झुडकावून देतोय आणि आम्हाला लांब करतोय. आणि डबल मग तेच काय म्हणतात की यांना घमंड आहे. आम्हाला घमंड आहे, कशाचं घमंड आहे आम्हाला, की आम्ही कधीही कोणाच्या पुढं झुकलेलं नाहीत. ही गोष्ट सांगते भावना बहिण, दाजी पण मी पण, आम्ही उपाशी घरात राहू, आमची ही एक सवय. दाजीची 3-3 महिने पेमेंट नाही होते, तुम्हाला पण माहिती आहे. आता चला हे थोडंफार येत होतं यूट्यूबचं, ते पण बंद झाले, तिन्ही पण चॅनल बंद झालेत, हे पण सांगते तुम्हाला आज, काही लपवणार नाही. मला 6-7 महिने झाले मला यूट्यूबचं कसलाही 1 रुपया पण नाही येत, 1 रुपयासुद्धा येत नाही. तर भावना बहिणो असं झालं की चौकूनच चौकूनच काही ना काही काही ना काही असं माणसाला, थांबा एक मिनिट, फोन आलाय मला.
तर चला आता डायरेक्ट सांगते तुम्हाला, न जास्त हे करता बोरिंग करता. झालंय असं बरं का की जे आपण शेती करतो का, आम्ही तुम्हाला नेहमी म्हणत आहोत की आपली शेती आपली शेती. तर काही लोकांनी समजा म्हणजे असेच आहे काही जळके लोक, त्यांनी समजा आमच्या सासू म्हणजे आमच्या सासऱ्यांची ही ती जे आपलं वावर आहे का, तर आपलं त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त 1 एकर वावर आहे. हे तुम्हाला तुमच्यापासून म्हणजे मी आत्तापर्यंत हे सांगितलं नव्हतं. मी पूर्ण शेती सगळी शेती दाखवत आले ते तुम्हाला की ही आपली शेती, आपली वावर आहे, आपलं रान आहे. पण नाही, ते आमच्या चुलत सासऱ्याचं रान आहे आणि त्याच्यातलं 1च एकर आपलं आहे. जे तुरीवाला पट्टा आहे का भावना बहिणो, जे तुरीवाला पट्टा तो आपला आहे आणि बाकीचा जे सरकी आपण लावली आहे का तर ती आहे ना आमच्या चुलत सासऱ्याची आहे. तर आता झालं आहे असं की माल आला यांच्या डोळ्यामध्ये, कोणाच्या, काही जळक्या लोकांच्या, कारण की त्यांना करायची होती शेती आमच्या सासऱ्याची. आणि कुठंतरी म्हणजे आम्ही देऊ नाही दिली, कारण की पहिले त्यांनी आमच्या चुलत सासू सासऱ्याला लेकरं द्यायचे मुंबईला राहतात, हां, त्यांच्यावाले मुलं मुंबईला राहतात, मग इथं कोणी करीत नाही आहे. मग आता पडीत पडत होती ना, किंवा मग असेच लोक काही पण समजा लोक कसे असतात होय, दारू बिरू पाजून सैना नावची करून घ्यायची, म्हणून आम्ही आमचा दबदबा राहावं किंवा आपण सांभाळावं ह्या हेतून आपण आहे ना ती शेती करत होतो. पहिलं पण मी तुम्हाला एकदा म्हणले होते की पहिले आम्ही पैसे दिले ते एक जणाला, मग आमचा काय असा हेतू नव्हता की बाबा त्याच्यावर कब्जा करावा का की किंवा काय असं नाही बरं का, कारण की ऑलरेडी आमच्या सासऱ्याला लेकरं आहेत, मुलं आहेत, मुंबईला राहत आहे, ते कामधंदे करतात आणि इकडे त्यांची शेती. तर मग असं झालं की बुवा आता त्यांना लावून दिलं आहे कोणीतरी, शेजाऱ्या पाजाऱ्याने लावून दिलं असन की बाबा माल त्याला दिसला असन. मग आता आमचे सासूसरे बोलतात की आता आमची शेती करायची नाही, तुमचं जे आहे ते करा आणि आमची शेती करायची. तर मी म्हणलं ठीक आहे, म्हणलं आम्ही म्हणलं तर ठीक आहे बुवा, आम्हाला ते आमचा जेवढा माल आहे का तेवढा तरी घेऊ द्या आम्ही, म्हणजे कारण की पैसा एवढा लावला आहे मी भावना बहिण, मग सगळं सोनं नाणं आता सध्या गहाण आहे, सगळं सोनं गहाण आहे. शेती काय खेळ नाही आहे करणं बरं का, हे तुम्हाला पण माहिती आहे. शेतीमध्ये पैसा तर पैसा जातोय, वेळ पण जातोय, आहे की नाही. आणि पाऊस आला तर ठीक आहे, लयच आला तर मग काय कल्याणच आहे, आहे की नाही. लय झालं तर मग सगळी सडती ते हे जे आलेलं आहे पीक, आणि नाही आलं तर मग काहीच नाही, आहे की नाही, मग दुष्काळच आहे.
तर मला हेच सांगायचं होतं तुम्हाला आणि हीच बात आम्ही लपून म्हणजे आजपर्यंत तुम्हाला सांगितली नाही बुवा, की आम्ही हेच म्हणतात की आमची शेती आमची, पण आमची नाही आहे, आमच्या सासूसासऱ्याची आहे ती शेती. आणि एकच एकर आपली आहे जी तुरीच्या पट्ट्याची आहे का भावना बहिण, ती आपल्यावाली. तर मग असं झालं, काही लोकांनी आमच्या सासऱ्याला लावून लावून दिले आणि त्यांनी माल बघितला आहे कसा आला आहे काय आला आहे, पण त्याच्यामागं खूप मेहनत आहे. ज्या लोकांनी आपली ह्या 2 वर्ष झालं शेती करायला लागलेत का, तर खूप सारी मेहनत आहे त्याच्यामागं, लय मेहनत आहे भावना बहिणं, काय सांगू. ते लोक दिवस अन रात बिचारे झटत येते, दिवस अन रात तिथं काम करतेत, राबतेत, हो की नाही. आणि मग मी मी हमेशा म्हणते ते खूप राबवते तिथं, लय बिचारे काम करतात बरं का, आहे की नाही भावना बहिणं. आणि पैसा पण तेवढाच गेलाय माणसाला, लोकाला काय हो दिसायला काय दिसतंय की बाबा लयच मोठं आलंय आणि लयच असं झालंय आणि लयच तसं झालंय, पण त्यामागची मेहनत पण पाहा ना तुम्ही, होय मेहनत पहा त्याच्या मागं किती आहे काय आहे. हां, आज दररोज आम्ही दर दिसाड 2 दिसाड 300 रुपयाचं पेट्रोल खर्च करून आम्ही जाणं येणं करतो. वेळ आमचा जातोय का नाही, 2 ते 3 घंटे समजा जायलाच लागतात आम्हाला. हां, मग भावना बहिणं अशा काही असे नालायक लोक राहतात की त्यांना देखवत नाही आहे. आणि आता असे म्हणायला लागले तर ते आमचे हे सासरे की बाबा आमची जमीन नाही करायची आता याच्या पुढं. ते तर म्हणजे आत्ताच शिकू लागले होते की नाही आमच्या याच्यानंतर आमच्या रानात वावरात जायचं नाही आमच्या, म्हणजे त्यांना असं लावून दिलंय कोणतरी की बुवा आम्ही काय घेतो का काय, पण आम्हाला नव्हती, आम्हाला घ्यायची नाही. आम्ही कशी घेणार होय, आम्ही काय जर घ्यायचं असतं तर इतके दिवस त्यांची सही घेतली असती आम्ही, घेतली असती का नसती त्यांच्यावाली सही याच्यावर, त्या सातबाऱ्यावर घेतली असती का नसती होय भावना बहिणी. पण असं लोक आहेत ना लय कमी बुद्धीचे असतात, काही लोक आहे ना असे ऐकतात लोकायचं आणि सांगतात काय, पण असं जळफटपणा चालू आहे बघा. हेच सांगायचं होतं तुम्हाला भावना बहिणी, दुसरं काय नाही. सांगा मग आता काय करावं आणि काय नाही. आपलं हाय बस 1 एकर, त्याच्यामध्ये आपण आपल्याला आपल्याला नको कोणाचं नको, पण चला आपण एक करीत होतो की बाबा पडीत पडूस तर किंवा लोकांच्या याच्यामध्ये जाऊस तर, लोकांनी घेतलं तर देते का सांगा बरं. एखाद्याने जर नावची करून घेतली समजा, दारूच्या नशामध्ये दिले पैसे, म्हणला इतके इतके दिले तितके तितके दिले, तर आपण ते समोरचं काय बोलू शकते का सांगा ना होय. हां, घेतली सही एखाद्या बॉन्डवर, घेतली सही याच्यावर सातबाऱ्यावर, तर मग काय करायचं. पण जाऊ दे, आपलं काय घेणं देणं नाही त्याच्या म्हणून ते काही का करणार, तर मला त्याच्याविषयी काही बोलायचं पण नाही, त्यांच्याविषयी काही हे पण नाही आहे, कारण ते तसे पण म्हणलेत की आमच्यावर व्हिडिओ काय सोडू नको आणि काय बोलू नको, म्हणजे त्यांना माहिती आहे ना मी व्हिडिओ सोडते म्हणून. तर ते म्हणले आम्हाला आमची शेती पाहिजे आणि तुम्ही याच्यानंतर आमच्या शेतीमध्ये पाऊल पण नाही टाकायचं आणि आमच्या शेतीमध्ये तुम्ही काही लावायचं पण नाही. ठीक आहे, टाका मग एक एक कमेंट भावना बहिण, सांगा आता काय करू, असं चाललंय बघा आता. चला बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काय.